नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सरबरीत अशी आख्खा मसूरची झणझणीत टेस्टी आमटी बनवून दाखवते. त्यासाठी मी आख्खा मसूर घेतले. आता आपण हे धुवून घेऊया आणि ह्यात पाणी ओतूया. तर मी धुवून घेते. तर धुवून घेतले. आता ह्यामध्ये आपण पाणी ओतूया. तर कुकर घेऊन कुकरमध्ये पाणी घालून ते भांडं आपण ठेवूया मसूर डाळीचं. नंतर त्याला ताट घालून नंतर कुकरचं टोपण लावून गॅस चालू करून आपण कुकर त्यावर ठेवूया आणि 5-6 शिट्ट्या करून आपण घेऊया. तर 5-6 शिट्ट्या झाल्यात. आता आपण थंड झाल्यानंतर कुकर उघडूया. तर झाकण उघडले. आता आपण मसूर काढून घेऊया. आता याची आपण भाजी बनवूया. तर मस्त अशी डाळ शिजली. आता आपण याची भाजी बनवूया. तर इकडं गरम करायला पाणी ठेवले. एक कांदा आणि एक टोमॅटो मी चिरून घेते. तर कांदा आणि टोमॅटो चिरून झाला आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात घालूया टोमॅटो आणि कांदा. नंतर आता मी एक बीटचा तुकडा घातला आहे. आता मिक्सरवरती फिरवून घेऊया झाकण लावून. तर मस्त असं बारीक झाले. आता आपण साहित्य बघूया. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, मसाल्याचं साहित्य लागणार आहे. तर गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवले. आता आपण यात तेल ओतूया. नंतर तेल गरम झालं की त्यात आपण जिरे मोहरी टाकूया. तडतडले की त्यात आपण ही पेस्ट केली मिक्सरच्या भांड्यात ते त्यात ओतूया. तर बीटमुळं लालसर असा मस्त कलर आला आहे. आता ते चांगलं तेलात परतून घेऊया. नंतर त्या आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट टाकूया. लाल तिखट काळं तिखट टाकूया. थोडीशी हळद टाकूया. नंतर हे परतून घेऊया तेलात. नंतर गरम मसाला टाकूया. नंतर ते पण हलवून घेऊया तेलात चांगलं. बारीक गॅस करून ठेवला आहे मी. लागेल मोठा करायचा. तर एका ठिकाणी गोळा करून चांगलं तेल सुटूस तर हे करायचं. नंतर आपण हे शिजवलेला आख्खा मसूर त्यात ओतायचा. नंतर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालते भांड्यात. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स झालं की नंतर त्यात आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असा कलर आला ह्याला. तर बीट आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. तर बारीक गॅस केल्यानंतर आपण थोडंसं पाणी ओतूया. नंतर आपण चांगलं चमच्याने हलवून घेऊया. तर आपल्याला जेवढी सरबरीत भाजी बनवायची तेवढी आपल्याला ह्यात पाणी ओतायचं आहे. त्यामुळे सरबरीत भाजी ही छान लागते. चवीपुरतं मीठ टाकूया. नंतर हलवून घेऊया. तर मंद आचेवर शिजायला ठेवायचं आणि थोड्या वेळाने आपण गॅस बंद करायचा. चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर मस्त अशी सरबरीत टेस्टी आख्खा मसूर आपला तयार झाला आहे. तुम्ही भाकरीवर, भाजीवर किंवा भातावर खाऊ शकता. करायला सोपी आणि खायला टेस्टी अशी कमी साहित्यात अख्ख्या मसूरची आमटी तुम्ही नक्की बनवून पहा. एकदम मस्त लागते खायला. तर आता मी वाटीत वाढून घेते. तर टेस्ट कशी झाली आहे ते आपण बघूया. तर मस्त झाले. तुम्ही आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.